नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅच मध्ये. आज वर्दी बॅच मधलं आजचं लेक्चर आहे मित्रांनो समसंख्यांची बेरीज करणे. बघा प्रकार पहिला, दुसरा, तिसरा जेवढे प्रकार होतील सगळे बघणार आहे, त्याची बेसिक पद्धत बघणार आहे, त्यानंतर आपण शॉर्ट ट्रिक पण बघणार आहे मित्रांनो. बघा आता यातलं बघा प्रकार पहिला मधला पहिला प्रश्न या पद्धतीने दिले, पण त्या अगोदर आपण सूत्र समजून घेऊ. बघा मित्रांनो, हे आहे बेसिक सूत्र. बघा पहिलं सूत्र काय आहे, पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागाकारामध्ये दोन, गुणाकारात दिले मित्रांनो एकूण समसंख्या. मग पहिली समसंख्या याच्यामध्ये काय दिसते आपण बघू, शेवटची काय दिसते ते बघू, आणि भागाकारामध्ये दोन एकूण समसंख्या काढायचं इथं. बघा याला ट्रिक म्हणू शकता तुम्ही, ही ट्रिकनी सोडवायचं. बघा कसं, एकदाच तुम्ही हे लिहून घ्या, त्यानंतर लिहायची गरज नाही, डायरेक्ट आपण उत्तर काढू. बघा एकूण समसंख्या, एकूण समसंख्या म्हणजे तुम्हाला किती समसंख्या आहेत ते समजले पाहिजे, गुणाकारात पुढील संख्या आणि कंस बंद आहे, झालं एवढंच आहे मित्रांनो. बघा पहिलं याच्याने हा प्रश्न सोडू, त्यानंतर त्याच्याने सोडू मित्रांनो. बघा दोन्ही सूत्र आपल्याला वापरायचंय, पण आपण एकदा बेस शिकू, त्यानंतर शॉर्ट ट्रिकनेच आपण उत्तर काढणार आहे. बघा तुम्हाला समजायचं काय, बघा पहिली समसंख्या मला सांगा इथं तुम्हाला एक ही समसंख्या आहे का, नाही. यानंतर येणारी संख्या काय रे बाळा, दोन, दोन ही समसंख्या आहे म्हणून पहिली समसंख्या काय झाली मित्रांनो, दोन. आता मला सांगा शेवटची समसंख्या काय म्हणले, अधिकला अधिक लिहिले, शेवटची समसंख्या काय आहे मित्रांनो, दहा. इथं लिहा दहा. भागाकारात किती मित्रांनो, दोन दिलेले, गुणाकारात एकूण समसंख्या किती आहेत. बघा तुम्ही मला सांगा या पहिल्या समसंख्येने याला भाग द्या, किती होते मित्रांनो, बे एक बे, बे पंचन दहा, मग किती आले एकूण समसंख्या पाच. म्हणून इथं काय करायचंय, पाच लिहायचंय मित्रांनो. मग आता करणार काय, पहिलं यांची बेरीज किती मित्रांनो, दहा अधिक दोन बारा, भागाकार दोन, भागाकारात सॉरी भागाकारात दोन, गुणाकारात किती मित्रांनो पाच. सांगा बे एक बे, बे सक्क बारा, सहा गुणाकारामध्ये पाच, सहा पंचन किती मित्रांनो तीस. मग याचं उत्तर किती आलं तीस मित्रांनो आलं हे बेस. आता आपण शॉर्ट ट्रिकने कसं सोडवणार आहे बघा. आता हे प्रश्न मी वाचतोय बघा, एक ते दहा पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती म्हणलंय बघा. आता एक ते दहा मध्ये, एक ते दहा मध्ये सम किती आहेत मित्रांनो पाच, विषम किती आहेत पाच. मग मला सांगा एकूण समसंख्या किती लिहिणार आपण, पाच. मग लिहायचं एकूण समसंख्या पाच, एकूण समसंख्या गुणाकारामध्ये पुढील संख्या पाच, नंतर काय येतोय मित्रांनो सहा. बघा डायरेक्टली तुमचं उत्तर येईल पाच सक्क तीस. बघा आलं का मित्रांनो तुमचं उत्तर, लगेच येतो, फक्त तुम्हाला समसंख्या काढता आली पाहिजे, एकूण समसंख्या किती आहेत. ठीक आहे मित्रांनो, आता ह्या दोन्ही पद्धतीने तुम्ही लिहून घ्या, लगेच आपण त्या पद्धतीने डायरेक्टली उत्तर काढायला शिकू मित्रांनो. चला लिहून घ्या.
बघा याच्यामध्ये तुम्हाला सूत्र पाठ झाले की तुम्हाला लगेच लगेच उत्तर यायला पण वेळ लागणार नाही मित्रांनो. फक्त तुम्हाला काय सूत्र पाठ असावेत. सूत्र पाठ झाले की सगळ्या गोष्टी पाठ होतात मित्रांनो. ठीक आहे. आणि तुम्ही नवीन विद्यार्थी आहात म्हणून मी तुम्हाला बेसिकने शिकवतोय मित्रांनो. बघा शॉर्टकट मलाही सांगता येतो, पण तुम्ही पहिलं बेस शिका, त्यानंतर एक शॉर्टकट बॅच चालू करतो. त्या शॉर्ट ट्रिक बॅच मध्ये आपण काय करू, सगळ्या गोष्टी शॉर्ट ट्रिकने शिकू मित्रांनो. पहिली ही बेस बॅच तुम्ही कंप्लीट करा. बघा आता तुम्हाला इथं एक दुसरा प्रश्न देतोय, म्हणलोय एक ते वीस मध्ये असणाऱ्या समसंख्यांची बेरीज किती. बघा एक ते वीस पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती म्हटले मित्रा. मित्रांनो तुम्हाला करायचं काय नाही बघा, शेवटची संख्या काय आहे वीस आहे, सुरुवातीपासून आहे का, मग याला कितीने पहिली समसंख्या किती आहे दोन आहे का, याच्याने याला भाग द्या, बे एक बे बे दहा आहे वीस, मग एकूण समसंख्या किती आल्या मित्रांनो दहा, मग इथल्या दहा गुणाकारामध्ये पुढील संख्या अकरा. आता काय गुणाकार करायचा आहे मित्रांनो, सांगा किती होणार. बघा गुणाकारात शून्य असेल तर शेवटी मांडा. बघा अकराचा पाढा येतो अकरा एक अकरा, उत्तर किती मित्रांनो, फक्त बघा पाच सेकंदामध्ये उत्तर येतोय मित्रांनो. फक्त तुम्ही काय करा लिहून घ्यायचं काम करा मित्रांनो. चला पुढचा प्रश्न मी लगेच घेतो. पुढील प्रश्न बघा, एक मिनिट पुसायचं कुठे, पुढील प्रश्न बघा समजून घ्या. याच्यामध्ये मी म्हणलोय एक ते तीस पर्यंतच्या, तिसरा प्रश्न आहे, एक ते तीस पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती म्हणलंय मित्रांनो. तुम्हाला म्हणलोय इथं दिसत नाही पण दोन आहे, दोन ने याला भाग द्या, किती आलं पंधरा, मग पंधरा गुणाकारामध्ये पुढील संख्या काय मित्रांनो सोळा. लगेच उत्तर आहे बघा, पंधराचा पाढा येतो का सोळाचं, पंधराचं सांगा, पंधरा सक्क नव्वद, नव्वदचे शून्य, हातचे किती मित्रांनो नऊ, पंधरा एक पंधरा, पंधरा अधिक नऊ किती मित्रांनो चोवीस. घ्या तुमचं उत्तर फक्त पाच सेकंदामध्ये. पुढे जायचं मित्रांनो. चला बघा पुढील चौथा प्रश्न समजून घ्या. चौथा प्रश्न आहे एक ते चाळीस पर्यंतच्या, बघा काय चौथा प्रश्न काय, एक ते चाळीस पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती. बघा काय करायचं इथं, दुसरी म्हणजे पहिली समसंख्या दोन आहे, बे एक बे बे दोन्ही चार, म्हणजे एकूण समसंख्या किती आला मित्रांनो वीस. लिहा वीस नंतर येणारी संख्या काय एकवीस. उत्तर तुमचं लगेच भेटेल बघा. अगोदर गुणाकारात काय मित्रांनो शून्य आहे, शून्य मांडा. सांगा बे एक बे, बे दोन्ही चार, मग किती आला मित्रांनो चारशे वीस. लगेच उत्तर मिळतो बघा मित्रांनो. लगेच आपण पाचवा प्रश्न घेऊ बघा. पुढील प्रश्न बघा, पाचवा प्रश्नामध्ये तुम्हाला करायचं काय बघा, एक ते पन्नास पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज म्हणले मित्रांनो. आता तुम्हाला सांगितलंय एकूण समसंख्या काढा. एकूण समसंख्या काढण्यासाठी एक नंतर येणारी पहिली समसंख्या काय दोन, याच्याने याला भाग द्या मित्रांनो, बे एक बे याला भाग दिला तर बे दोन्ही चार, एक राहिले बे पंचन दहा. मग किती समसंख्या आले? पंचवीस. मग इथं लिहायचंय पंचवीस गुणाकारामध्ये किती मित्रांनो? सव्वीस. कितीचं पाडा येतोय मित्रांनो? सव्वीस का पंचवीस, पंचवीस पाडा. चला पंचवीस ने आपण काय करू? गुणा करू. पंचवीस सक्क किती मित्रांनो? एकशे पन्नास. इथं लिहू मित्रांनो, पंचवीस सक्क एकशे पन्नास चे किती मित्रांनो? शून्य. हातचे किती मित्रांनो? पन्नास. सांगा पंचवीस दोन्ही किती मित्रांनो? पंचवीस दोन्ही तुमचे झाले पन्नास. पन्नास मध्ये पंधरा मिळवा, किती झाले मित्रांनो? पासष्ट. मग उत्तरच किती तुमचे? सहाशे पन्नास. आले का मित्रांनो लक्षात? आता लगेच आपण पुढचा प्रश्न घेऊ बघा. चला पुढील प्रश्न बघा, सहावा प्रश्न मित्रांनो. सहावा प्रश्न या प्रकार पहिल्यामध्ये एक ते शंभर पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती बघा. एक ते किती आहे मित्रांनो? शंभर. मग मला सांगा या शंभर मध्ये पन्नास सम आणि पन्नास विषम आहे का? कारण की एक पासून सुरुवात आहे, नाहीतर तुम्ही दोन ने पण भाग दिला तर पन्नासच सम भेटणार आहे मित्रांनो. मग लिहिणार काय? एकूण समसंख्या पन्नास, त्यापुढील संख्या एकावन्न. आता भागाकारात दोन करायची गरज नाही, कारण की आपण शॉर्ट ट्रिकने उत्तर काढतोय मित्रांनो. बघा सोडवा मग गुणाकारात शून्य असेल तर आधी शून्य मांडा. सांगा पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस. मग उत्तर किती आलं मित्रांनो? दोन हजार पाचशे पन्नास. आता एक प्रश्न तुमच्यासाठी देतोय, तुम्ही सोडवा आणि आपण लगेच पुढे जाऊ मित्रांनो. चला बघा एक प्रश्न तुम्ही घ्या, सातवा प्रश्न तुम्ही सोडवा मित्रांनो. एक ते एकशे वीस पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती मित्रांनो? प्रकार दुसरा आहे बघा, दोन अधिक चार अधिक सहा अधिक याच पद्धतीने कुठपर्यंत गेले मित्रांनो? अधिक दहा पर्यंत विचारले. उत्तर किती बघा मित्रांनो. आताच तुम्हाला सांगितलं शॉर्टकट कसं काढायचं बघा. सुरुवातीपासूनच आहे का? मगाशी बघा विषम संख्यापासून तयार होत होतं, पण इथं ऑलरेडी समसंख्यांचीच बेरीज दिलेली आहे. मग पहिली संख्या काय मित्रांनो? पहिली संख्या दोन. मग ही झाली आपली बेसिक पद्धत. शेवटची संख्या काय मित्रांनो? दहा. भागाकारामध्ये किती मित्रांनो? दोन. आता एकूण इथून ते इथपर्यंत एकूण संख्या किती काढण्यासाठी काय करणार मित्रांनो? दोन पासून सुरुवात असताना डायरेक्टली दोन याला भाग द्या, बे पंचन दहा. मग एकूण संख्या किती मित्रांनो? पाच. मग यांची बेरीज किती आली मित्रांनो? यांची बेरीज आली बारा. भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये किती मित्रांनो? पाच. बघा याच्याने याला भाग दिला तर किती? सहा. सहा पंचन तीस. बघा मगाशी हाच प्रश्न होता पण वेगळ्या पद्धतीने विचारला होता मित्रांनो, आता वेगळ्या पद्धतीने विचारले. आता ट्रिक काय असणार आहे मित्रांनो घ्या, शॉर्ट ट्रिक आपलं काय आहे ते समजून घ्या. शॉर्ट ट्रिक मध्ये तुम्हाला बघा लवकरात लवकर हे उत्तर सांगता येईल. बघा या पद्धतीने दोन पासून सुरुवात असेल आणि क्रमवार संख्या असतील तर मग पहिल्या संख्येने या संख्येला भाग द्या मित्रांनो. बे एक बे बे पंचन दहा. मग एकूण समसंख्या किती आले? पाच. यानंतर येणारी संख्या काय मित्रांनो? सहा. लगेच उत्तर पाच सक्क किती मित्रांनो? तीस. मग तुमच्या शॉर्ट ट्रिकने उत्तर किती आलं? तीस मित्रांनो. लिहून घ्या, लगेच आपण दुसरा प्रश्न घेऊ मित्रांनो. बघा लिहून घ्या. आता दुसरा प्रश्न बघा मित्रांनो कसं विचारतील.
याच्यामध्ये तुम्हाला दिलेले दुसरा प्रश्न बघा, दोन अधिक चार अधिक सहा अधिक असं पुढे जाऊन अधिक वीस बरोबर किती म्हणलेत मित्रांनो. बघा अधिक वीस बरोबर किती म्हणले, याचा अर्थ काय, यांची बेरीज करा म्हणले. मग हे समसंख्या आहेत का आणि क्रमवार पण आहेत, म्हणून काय करणार मित्रांनो, शॉर्ट ट्रिक काढण्यासाठी दोन पासून सुरुवात असेल तर याच्यानी याला भाग द्यायचं मित्रांनो, बे एक बे बे एक बे, मग भागाकार किती आला मित्रांनो दहा. मग ते दहा लिहायचं आणि त्या पुढील संख्या लिहायचं मित्रांनो किती अकरा. आता या दोघांचं गुणाकार केलं तर किती आलता मित्रांनो मगाशी उत्तर एकशे दहा. मग काय करा, ही पद्धत तुम्ही याच पद्धतीने उत्तर काढायचा प्रयत्न करा मित्रांनो. बघा आणि आता लगेच मी काय करतोय, तिसरा प्रश्न लिहितो मित्रांनो इथं. बघा बघा तिसरा प्रश्न कुठल्या पद्धतीने देणार आहे, प्रश्न क्रमांक तीन असं म्हणले दोन अधिक चार अधिक सहा अधिक असं पुढे जाऊन अधिक इथं दिलंय सत्तर बरोबर किती. मग मी तुम्हाला आत्ताच काय म्हणलोय मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला सोडवत असताना समोरच्या दोन्ही याला भाग द्या सत्तरला, मग किती होणार बे एक बे बे त्रिक सहा राहिले एक बे पंचन दहा. मग एकूण समसंख्या किती मिळाले मित्रांनो पस्तीस. मग इथं करा पस्तीस गुणाकारामध्ये किती मित्रांनो छत्तीस. आता एवढा मोठा पाडा येत नसेल तुम्हाला, मग दुसरी पद्धत बघा, उभ्या पद्धतीने याचा गुणाकार करा, किती मित्रांनो छत्तीस, इथं किती छत्तीस गुणाकारामध्ये पस्तीस करा मित्रांनो. बघा किती होणार आहे, साया पंचन तीस, हातचे किती मित्रांनो तीस म्हटलं तर तीन सा सॉरी पाच पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि तीन किती मित्रांनो अठरा. मग इथं होणार काय, आता या याचं काम संपलं म्हणून इथे एक शून्य द्या आणि याला बंद करा मित्रांनो. तीन सक अठरा, अठराचे आठ, हातचे एक, तीन त्रिक नऊ, नऊ आणि एक किती मित्रांनो दहा. आता यांची बेरीज करून टाका, शून्य अधिक शून्य शून्य, आठ आणि आठ सोळा, हातचे एक म्हणजे किती झाले मित्रांनो दोन, आणि इथं किती आला बाराशे साठ. मग इथं या याचं उत्तर लिहा बाराशे साठ आलंय का मित्रांनो. या पद्धतीने तुम्हाला एक प्रश्न देतो, तुम्ही सोडा, लगेच आपण प्रकार तिसरा घेऊ मित्रांनो. बघा तिसरा प्रश्न म्हणजे चौथा प्रश्न तुम्ही सोडवणार आहे आणि सोडून कमेंट बॉक्समध्ये उत्तर ठेवा मित्रांनो. बघा चौथा प्रश्न आहे दोन अधिक चार अधिक सहा अधिक असं गेले अधिक नव्वद बरोबर किती. तुम्ही सोडून याचं उत्तर लिहून घ्या मित्रांनो. मित्रांनो समसंख्याचा प्रकार तिसरा आहे बघा, याला सोडवण्यासाठी बघा पहिला प्रश्न वाचतो, हे तर एकदम इझी आहे मित्रांनो. बघा क्रमवार पहिल्या पाच समसंख्यांची बेरीज किती. आतापर्यंत आपण पाच काढत होतो, ऑलरेडी तिने काढून दिलेले मित्रांनो. आता करणार काय, लक्ष द्या. बघा क्रमवार किती म्हणले, पहिल्या पाच म्हणले, पहिल्या पाच म्हणले का मित्रांनो डायरेक्टली दिलेली संख्या इथं मांडा, दिलेली एकूण समसंख्या किती पाच, पाच गुणाकारामध्ये किती मित्रांनो सहा, सांगा पाच सक्क तीस, संपलं उत्तर. याचं उत्तर हाच राहील मित्रांनो. लगेच दुसरा प्रश्न घेतो बघा. आता दुसरा प्रश्न म्हणजे काय, आता मी इथं पाच म्हणलो, इथं दहा म्हणतो. बघा क्रमवार पहिल्या दहा समसंख्यांची बेरीज किती? किती म्हणले? दहा. लिहा दहा गुणाकारामध्ये पुढील संख्या किती? अकरा. गुणाकारात शून्य असेल तर शून्य मांडा, अकरा एक अकरा. उत्तर किती मित्रांनो? एकशे दहा. लगेच आपण पुढे जाऊ. बघा त्यांनी म्हणलंय क्रमवार पहिल्या बारा म्हणलंय, किती? बारा. क्रमवार पहिल्या बारा समसंख्यांची बेरीज किती? आता डायरेक्ट आपल्याला सोडवायचं मित्रांनो, दिलेली एकूण समसंख्या बारा आहे, त्या पुढील संख्या किती मित्रांनो? तेरा. आता आपल्याला बाराचं नाही तर तेराच्या पाड्याने गुणाकार मित्रांनो. बघा बारा त्रिक छत्तीस, हातचे किती मित्रांनो? तीन. बारा एक बारा, बारा आणि तीन किती मित्रांनो? पंधरा. उत्तर किती आलं? एकशे छप्पन. आता हे उत्तर लिहून घ्या, लगेच एक प्रश्न घेतो आणि पुढे निघून जाऊ मित्रांनो. बघा आता लगेच आपलं कितवा याच्यावरचा चौथा प्रश्न आहे. बघा चौथा प्रश्न काय असणार आहे? मी म्हणलोय क्रमवार पहिल्या, इथं म्हणलोय पन्नास, क्रमवार पहिल्या पन्नास समसंख्यांची बेरीज किती? मग पन्नास आहे का मित्रांनो? पन्नास गुणाकारामध्ये काय करणार? एकावन्न. बघा ऑलरेडी त्यांनी सगळं करून दिलेलं काम आपण आपल्या सूत्राने आपण सोडवतोय मित्रांनो. बघा शून्य असेल तर शून्य मांडा, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, मग उत्तर किती आलं? दोन हजार पाचशे पन्नास. दोन हजार पाचशे पन्नास. एक प्रश्न तुम्ही सोडवा मित्रांनो आणि पुढचा आपण प्रकार लगेच घेऊ मित्रांनो. बघा पाचवा पाचवा प्रकार आहे बघा, पाचवा सॉरी पाचवा प्रश्न आहे, याच्यामध्ये लिहा क्रमवार पहिल्या शंभर, क्रमवार पहिल्या शंभर समसंख्यांची बेरीज किती? क्रमवार पहिल्या शंभर समसंख्यांची बेरीज किती? ठीक आहे मित्रांनो, काय करायचंय डायरेक्टली तुम्ही याचं उत्तर काढून कमेंट बॉक्समध्ये ठेवा मित्रांनो. ठीक आहे, आता प्रकार चौथा प्रकार आहे बघा, हे शेवटचा प्रकार राहणार आहे आपलं समसंख्यावर आधारित. बघा एवढे तुम्हाला पोलीस भरतीसाठी सफिशियंट आहे मित्रांनो, तुम्ही एवढी नोट्स बनवा, चांगली वही बनवा, तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल बघा मित्रांनो. चौथा प्रश्नामध्ये पहिला प्रश्न आहे बघा, बघा सहा ते दहा, इथं दोन पासून किंवा एक पासून सुरुवात नाही बरं का मित्रांनो, हे प्रकार वेगळा आहे, त्यामुळे याला नीट समजून घ्या. बघा सहा ते दहा पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? बघा सहा ते दहा का मित्रांनो, मग तुम्ही पहिलं बघा पहिली संख्या पण सम आहे, दुसरी संख्या पण सम आहे. मग तुम्ही मला सांगा मित्रांनो सहा ते दहा पर्यंत एकूण समसंख्या, सॉरी सम म्हणतोय, एकूण संख्या, एकूण संख्या किती? एकूण संख्या किती म्हटलं तर बघा एक बेस सांगतो तुम्हाला, जसे की सहा सात आठ नऊ दहा किती आहेत मित्रांनो? एक दो एक दोन तीन चार पाच, पाच आले का मित्रांनो? पाच आले एकूण संख्या. मग दोन्ही पण सम सम असतील, पाच मध्ये काय करा तीन सम असतील आणि दोन काय असणार मित्रांनो? विषम असतील. बघा तीन सम आणि दोन विषम, कसं आता बघा याचे तर आपण अडीच अडीच करू शकत नाही, दोन्ही पण सम आलेत म्हणून काय करणार आहे, नाहीतर असं करू शकता मित्रांनो बघा, नाहीतर याला आपण दुसरं काय म्हणू शकतो, सम आणि सम आहे म्हणून हे जे आलेले एकूण संख्या आहे त्याच्यामध्ये एक मिळवा, झाले किती मित्रांनो?
सहा. सहा मध्ये काय तीन सम आणि तीन विषम, एकूण समसंख्या किती भेटले तीन. आता लिहिणार काय बघा, डायरेक्ट शॉर्टकट नाही आहे बरं का मित्रांनो, हे तुम्हाला सांगितलं मी. मग पहिली समसंख्या सहा, शेवटची समसंख्या दहा, भागाकारामध्ये दोन, एकूण समसंख्या किती मित्रांनो बघा पहिलं शेवट बघा पहिलेच बेसिक सूत्र होतं बघा, त्याच्यानेच उत्तर निघेल, शॉर्ट ट्रिकने याचं उत्तर निघणार नाही. एकूण समसंख्या किती आले मित्रांनो तीन. बघा सम सम असताना काय करायचं, एकूण समसंख्यामध्ये एक मिळवायचं, एकूण सॉरी एकूण संख्यामध्ये काय एक मिळवायचं, आले एकूण संख्या किती सहा, सहा मध्ये तीन सम आणि तीन विषम करा मित्रांनो, त्यानुसार एकूण सम किती तीन, यांची बेरीज करा किती सोळा, भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये किती मित्रांनो तीन, बे एक बे बे अट्टी सोळा, मग किती झाले आठ त्रिक चोवीस, मग उत्तर किती राहील मित्रांनो याचं चोवीस. आता समजलं नसेल तर एक दोन प्रश्न घेईन, शंभर टक्के समजेल मित्रांनो. ठीक आहे, पुसायचं कुठे आहे, चला बघा लगेच मी तुम्हाला एक हलकासा प्रश्न घेतो अजून बघा बरं का. यातलं हे प्रकार बघा तुम्हाला चौथा चालू आहे, आपण पाचवा प्रकार पण बघू मित्रांनो, काही विषय नाही. बघा चौथा प्रकार मी म्हणलोय दहा ते वीस पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती. बघा इथं पण सम आहे, इथं पण सम आहे, मग काय करणार मित्रांनो बेसिक पद्धत आपली तीच. बघा सम आणि सम असताना काय करणार आहे मित्रांनो, या दोघांमध्ये लिहिणार आहे पहिली समसंख्या आणि शेवटची समसंख्या, भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये एकूण समसंख्या किती राहील मित्रांनो बघा एकूण समसंख्या किती राहील बघा इथून ते इथपर्यंत एकूण संख्या किती आहेत मित्रांनो अकरा, दहा पासून ते वीस पर्यंत अकरा संख्या आहे, याच्यामध्ये काय करणार आहे एक मिळवणार आहे, झाले किती मित्रांनो बारा, बाराला दोन फोड करा, सहा सम आणि सहा विषम, एकूण समसंख्या किती आले मित्रांनो सहा. समसंख्या असताना इथून ते इथपर्यंत एकूण संख्या लिहायचं, त्याच्यामध्ये एक मिळवायचं मित्रांनो, समसंख्या नाही बरं का, एकूण संख्या लिहायचं. ठीक आहे, मग इथं आलं किती, याचं झालं तुमचं किती मित्रांनो तीस, भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये सहा मित्रांनो, बे एक बे बे त्रिक सहा, तीस त्रिक किती मित्रांनो नव्वद, मग उत्तर किती आलं नव्वद. याला तुम्ही जास्त डोक्याला ताण घेऊ नका मित्रांनो, यातला फरक बघा तुम्हाला डायरेक्टली येणार. तुम्ही म्हणणार इथून ते इथं बारा संख्या दाखवा, दाखवतो तुम्हाला बघा कसं. इथं बघा दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरामध्ये एक का मिळवायचं मित्रांनो, याच्यामध्ये बघा सम आणि सम दोनदा आलेले, म्हणजे पहिली संख्या पण सम आहे आणि शेवटची पण संख्या सम आहे. त्यावेळेस बघा इथे एकूण समसंख्या तुम्हाला मोजून दाखवतो, दहा म्हणजे एक दोन तीन चार पाच आणि सहा. ज्यावेळेस दोन्ही पण समसंख्या म्हणजे दोन्ही पण समसंख्या दिसायला असतील त्यावेळेस एक काय करायचं वाढवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, समजलं. आता जाऊ आपण पुढं. बघा आता पुढं कसं जाणार आहे समजून घ्या. बघा इथं आलं उत्तर किती तुमचं नव्वद. आता तिसरा प्रश्न आपण लगेच घेऊ. बघा लगेच म्हणजे कसं, बघा मी म्हणलोय वीस ते किती? चाळीस. वीस ते किती? चाळीस पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती? मग पहिली समसंख्या काय मित्रांनो? वीस. शेवटची काय मित्रांनो? चाळीस. भागाकारामध्ये किती मित्रांनो? दोन. गुणाकारामध्ये एकूण समसंख्या काढायचे. एकूण समसंख्या काढायला मी सांगितलंय वीस ते चाळीस पर्यंत एकूण संख्या किती आहेत मित्रांनो? एकूण संख्या आहेत तुमचे किती मित्रांनो इथं? एकवीस. बघा याला एक धरायचं आहे कारण की समसम असताना वीस म्हणू नका, एकवीस आहे आणि याच्यामध्ये एक मिळवा मित्रांनो, किती झाले? बावीस. मग अकरा आणि अकरा, अकरा सम आणि अकरा वीस मित्रांनो. इथं काय करणार आहे? अकरा लिहा. मग यांची बेरीज किती मित्रांनो? यांची बेरीज झाली चाळीस अधिक वीस किती? साठ. भागाकारामध्ये दोन आणि इथं गुणाकारामध्ये किती? अकरा. मग साठला दोन भाग केलं तर कितीचा भाग मिळतो मित्रांनो? तीस आणि अकरा. आता गुणाकारामध्ये शून्य असेल तर शून्य मांडा, अकरा त्रिक तेहतीस. मग उत्तर किती आला मित्रांनो तुमचं? तीनशे तीस. समजतंय का? लगेच एक प्रश्न तुम्हाला देतो, तुम्ही सोडून त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सोडा मित्रांनो. लगेच आपण पाचवा प्रकार बघू मित्रांनो. चला आता करणार काय बघा, पाचवा प्रकार बघण्या अगोदर एक प्रश्न मी तुम्हाला देतो, तुम्ही सांगायचं आहे बघा. मी म्हणलोय पन्नास ते शंभर सॉरी पन्नास ते शंभर पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? हा प्रश्न तुम्ही सोडून काय करा मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर लिहा मित्रांनो. समसंख्यावरती शेवटचा प्रकार आहे बघा पाचवा. बघा मगाशी इथं पण समसंख्या होती आणि इथं पण समसंख्या होती, पण आता आहे का मित्रांनो? नाही. मग काय करणार आहे यावेळेस बघा, पहिली समसंख्या लिहायचं. पहिली संख्या तर अकरा तर नाहीये, मग काय असणार आहे? बारा. मग यानंतर शेवटची समसंख्या किती आहे मित्रांनो? वीस दिलेली आहे, भागाकारामध्ये दोन. आता एकूणच संख्या काढायला तुम्हाला डोक्याला ताण पडणार आहे, पण ताण पडू देऊ नका मित्रांनो. इथून ते इथपर्यंत एकूण संख्या किती आहेत मोजा. बघा अकरा ते वीस पर्यंत किती संख्या आहेत मित्रांनो? दहा आहेत. मोजून घेऊ शकता तुम्ही. एकूण संख्या किती आहे? दहा. दहा मध्ये पाच सम आणि पाच विषम. आता एक का मिळवायचं नाही मित्रांनो, कारण की इथं सम नाहीये, इथं दिसायला विषम आहे. विषम पासून सुरुवात झालेली असेल तर एक मिळवायचं नाही, जर सम सम असेल तर एक मिळवायचं मित्रांनो. मग सम किती आणि विषम किती? पाच सम आणि पाच विषम. मग इथं करणार किती मित्रांनो? पाच. या दोघांची बेरीज किती मित्रांनो झाले तुमचं? बत्तीस. गुणाकारामध्ये पाच आहे, भागाकारामध्ये किती मित्रांनो? दोन. बघा बत्तीसचे दोन तुकडे केले तर कितीचा तुकडा मिळेल मित्रांनो? सोळाचं. मग सोळा पाचशे किती मित्रांनो? ऐंशी. मग याचं उत्तर काय येणार आहे? एकूण किती असणार आहे बेरीज? ऐंशी मित्रांनो. पुढचं एक प्रश्न घेतो, पुढे जाऊ मित्रांनो. बघा पुढील बघा तुम्हाला सोडवायचं कसं आहे. इथं म्हणलोय मी एकवीस ते तीस पर्यंतच्या, बघा एकवीस ते तीस पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? मी तुम्हाला म्हणलोय इथून ते इथपर्यंत संख्या किती आहेत मित्रांनो? दहा आहेत. याच्यामध्ये किती? पाच सम आणि पाच विषम आहे. पाच सम आहे का? राहून द्या. पण एकवीस ही पहिली समसंख्या राहील का? नाही. मग पहिली समसंख्या काय मित्रांनो? बावीस. शेवटची समसंख्या काय असणार आहे? तीस.
भागाकारामध्ये दोन आणि एकूण समसंख्या किती आहेत मित्रांनो? पाच आहेत. मग कारण की एकूण इथून एकवीस ते तीस पर्यंत एकूण किती दहा संख्या आहेत, त्याच्यामध्ये पाच सम आणि पाच विषम आहे. याच्यामध्ये एक मिळवायचं नाही कारण की सम पासून सम दिलेली नाही म्हणून. बघा यांची बेरीज करा, किती झाली मित्रांनो? बावन्न आणि गुणाकारामध्ये इथं पाच आहे, भागाकारामध्ये इथं दोन आहे. मग सांगा बे एक बे, बे दोन्ही चार एक, बे सक्क बारा आणि इथं किती मित्रांनो? पाच. आता काय करणार आहे, सव्वीसचा पाडा नाही तर पाचचा पाडा म्हणा, पाच सक्क तीस, हातचे तीन, पाच दोन्ही दहा आणि तीन किती मित्रांनो? तेरा. मग उत्तर किती आलं तुमचं? एकशे तीस. एक प्रश्न तुम्हाला देतो मित्रांनो, तुम्ही सोडून याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सोडा मित्रांनो. बघा एक प्रश्न कसं आहे तुम्ही सोडवा. मी म्हणलोय इथं एकतीस ते इथं दिलंय पन्नास, एकतीस ते पन्नास पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सोडा मित्रांनो. आणि आजचा आपलं लेक्चर इथं थांबू आणि उद्या आपण विषम संख्यांची बेरीज बघू मित्रांनो. ठीक आहे, चला लिहून घ्या.